नमस्कार, जयवंत आवटे कुंडलकर या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. यावर्षीची दिवाळी अत्यंत आनंदात आणि समाधानात गेलेली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भर घातलेली आहे ते म्हणजे दिवाळी अंकाने. मंगळवेढा येथून शब्दशिवार हा दीपावली अंक संपादक इंद्रजित घुले यांच्या मार्गदर्शनाखाली निघतो आणि अत्यंत दर्जेदार अशा मुलाखती, वेगवेगळे कथा, लेख, कविता, खूप छान असा दीपावली अंक हा झालेला आहे. राज्यभर तो चर्चेला गेलेला आहे. त्याचबरोबर आदरणीय बाबुरावजी पाटील मांगोलीकरांचा कृषीराज हा दीपावली अंक नेहमीच प्रत्येक वर्षी ते आवर्जून पाठवत असतात. यामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलची सगळी माहिती, लेख, कविता या दीपावली अंकामध्ये आहे. त्याचबरोबर मोडनिंब गावचे मार्गदर्शक मित्र सुरेश कुमारजी लोंढे सर यांनी संपादित केलेला मागील 14 वर्षापासून निघणारा हा दीपावली अंक अत्यंत दर्जेदार लेखकांच्या कथा कवितांनी हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा झालेला आहे. यामध्ये नात्यांचं प्रतिबिंब नावाचा लघुनिबंध यामध्ये आपला सामील आहे. त्याचबरोबर कोकण आणि कुडाळ परिसरातून प्रकाशित होणारा संवाद दीपावली अंक हा आदरणीय श्री राजेजी नाईक साहेब प्रकाशित करीत असतात. यामध्ये खूप छान कथा, कविता आणि चांगल्या पद्धतीचे लेख यामध्ये आहेत. त्याचबरोबर साहित्य सहयोग नावाचा शिरोळमधून आदरणीय सुनीलजी इनामदार सरांचा दीपावली अंक निघत असतो. त्यामध्ये अनेक कथांच्या स्पर्धा घेतल्या जातात आणि विजेत्यांच्या कथांचं त्यामध्ये सहभाग केला जातो. त्यामध्येही आपले आरक्षण नावाची कथा आहे. आदरणीय डॉक्टर मुबारकजी उमरानी सरांनी अक्री दूध नावाचा आपल्यावरती एक कथाकथनाबद्दल लेख लिहिलेला आहे. खरोखर वाचून धन्य झाल्यासारखे वाटते. त्याचबरोबर शिरोळ येथून आदरणीय सुनीलजी इनामदार सरांचा दीपावली अंक प्रकाशित होतो साहित्य सहयोग नावाचा. त्यामध्येही खूप छान नवलेखकांच्या कथा असतात, कविता असतात आणि मान्यवरांच्याही कथा कविता असतात. असा हा एकूणच दीपावली अंक आणि एकूणच ही दीपावली वैचारिकदृष्ट्या समृद्ध होण्यासाठी या महाराष्ट्रातील अनेक साहित्यिकांनी, संपादकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. पुढारी असेल, लोकमत असेल, लोकसत्ता असेल, साधना असेल, यासारखे अत्यंत दर्जेदार दीपावली अंक आहेत. जर आपण कुठं गेलो आणि टिपॉयवरती जर दीपावली अंक असेल तर तो उचलून आपण नजरेखालून घातला पाहिजे. आवडलाच तर तो खरेदीही केला पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टींच्या बरोबर स्वतःच्या भौतिक सुखांच्या बरोबर वैचारिक मेजवानीच आपल्या दीपावलीला अधिक प्रगतीपथावर नेत असते, अधिक आनंदी बनवत असते, अधिक देदीप्यमान बनवत असते. या सर्व संपादकांचं एक वाचक म्हणून मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.